maharashtraमध्ये मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याचा कुणालाही अधिकार नाही. अशा कंपन्या बाहेर पडल्या तरी maharashtraला काहीच फरक पडणार नाही, अशी प्रतिक्रिया शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी दिलेली आहे. आणि याच संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
एक गोष्ट अशी आहे की अत्यंत आक्षेपार्ह आहे. अशा व्यक्ती आणि अशा कंपन्यांच्या विरुद्ध काय ॲक्शन घेता येईल याची आम्ही चौकशी करू आणि त्यांच्यावर आवश्यक ते ॲक्शनसुद्धा घेऊ. अशा कंपन्या maharashtraच्या बाहेर गेल्या तरी आम्ही याची काळजी घेत नाही, यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
अ, सर, आता अ, आर्या कंपनीची ही जाहिरात आहे. याआधी सुद्धा लालबाग परिसरामध्ये त्या ठिकाणी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. जिथे मराठी माणूस अ, जास्त अ, प्रमाणात राहतो तिथे सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडताना अ, पाहायला मिळत आहे. सरकार कुठेतरी कमी पडतंय का कारवाई करण्यामध्ये?
कारवाई कमी करण कारवाई करण्यामध्ये कमी पडतं असं नाही, तर ज्यावेळेला अशा तऱ्हेच्या जाहिराती येतात त्याची दखल घेऊन नेमकं कुठल्या कायद्याअंतर्गत यांच्यावर कारवाई करायची याचा विचार करायला लागेल. मराठी भाषा धोरण आम्ही जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्थानिक जे कामगार असतात त्यांच्याशी इंटरॅक्ट करण्यासाठी मराठी ज्याला नॉलेज आहे असा मनुष्य, म्हणजे मराठी शेवटी भाषेचा प्रश्न आहे, असा असं तिथं व्यक्ती नेमला गेला पाहिजे अशी सुद्धा शिफारस आम्ही त्याच्यामध्ये केलेली आहे. मी या संदर्भात गृहमंत्री महोदयांची माझी आज भेट होईल, त्याला त्यांच्याशी बोलेन आणि अशा कंपन्यांना नोटिसा दिल्या जातील आणि त्यांच्याकडून खुलासा आल्यानंतर याबाबत आवश्यक ती कारवाई केली जाईल.
तर सरकार. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह सीमा आढे, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.